जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम निकृष्ट करणारं नालायक सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे या फंडीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या फंडीचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम निकृष्ट करणारं नालायक सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे या फंडीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या फंडीचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.